मी आलो बैल चारासाठी. इकडं आमचे बैल आहे आणि इकडं बकऱ्यासुद्धा आहे. आमच्या बकऱ्या आहे, पोराच्या बकऱ्या आहे गावातल्या. दगडा बसलो मी आराम करत. आता बैलामध्ये नेलं तर नुसत्या टकरा लागते. तिकडे आहे बैल लोकांची, हा टकरा लागते. टकराचा व्हिडिओ का टाकायचा म्हणलं, काटून टाकला, काढला होता पण बरोबर नाही वाटत ते टकराचा व्हिडिओ झुंज असं आहे. काय आता चला आता कसा बहिणीच्या डोळ्याचे ऑपरेशन आहे. लहान भाऊ गेला चंद्रपुरी घेऊन गेला बहिणीले. आता खर्च आहे दोघाचा त्याचा आपला. पहिलंच नुप्पर आहे यावर्षी, पैशाची कमतरता तिथे आता करून खर्च. आता बहीण स्वतःची आता त्रास भोगावंच लागते, तिथे डोळे वाचवावं लागते ना. गेलं तर ते आता ऑपरेशन करायला आता उद्या करणार आहे ऑपरेशन. आणि मी आता इकडे आलो बैलाकडे. आता मग थोडेसे तुरे मुळाचे आणि पुन्हा आपले यूट्यूबचे व्हिडिओ पुन्हा एडिट करायचे आहे. लई काम आहे. आता टाकून आलो आता असं आहे. ते आता कामही महत्त्वाचे आहे, बैल चारणंही महत्त्वाचे आहे. आणि हे काय तर काय ते आता बसलो इथं आराम करत. तिकडे बापू आहे, तिकडे गेले वाटते बैल घेऊन, बकरे घेऊन. कोंबड्या मग बाबू तिकडे आहे का? हां नाही कोंबड्या आहे म्हणलं. तिकडे आहे, तिकडे आहे बाबू बसून. तिकडे आहे बकरे आमच्या गावातल्या पोराच्या बकऱ्या आहे.